खरं सांगू का, या वासात घरपण दडलंय. आज आपण बनवणार आहोत methichi bhaji, अगदी गावाकडच्या पद्धतीने बनवलेली. प्रथमतः भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. त्यानंतर कढईमध्ये शेंगदाणे टाकून व्यवस्थित भाजून घ्यावेत. ती शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यात थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, काहीशा हिरव्या मिरच्या टाकाव्यात व ते एकत्र वाटण त्याचं तयार करून घ्यावे. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवून त्यात तेल टाकावे व लसणाच्या पाकळ्या टाकाव्यात. त्या लसणाच्या पाकळ्या तडतडल्या की त्यात थोडेसे जिरे टाकावेत. जिरे थोडेसे लालसर झाल्यानंतर आपण धुवून घेतलेली भाजी त्यात टाकावी व व्यवस्थित परतून घ्यावी. अगदी पाणी त्याचं निघून जाईपर्यंत ती परतत राहावी. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे त्यात पाणी मिक्स करून ते वाटण त्यात टाकायचं आहे. मंद आचेवरती भाजीला हळुवारपणे उकळी येऊ द्यायची. आणि जेव्हा ही भाजी उकळत असते ना, तेव्हा त्या गावभर पसरलेल्या सुगंधात खरंच घरपण दडलंय. ही methichi bhaji लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना अतिशय आवडते व सर्वजण ती चवीने खातात. तेव्हा नक्की ट्राय करून बघा.